आदमापूर हे बाळूमामांचे प्रसिद्ध देवस्थान हे कोल्हापूरपासून पंचवीस किलोमीटरवर असून कोल्हापूर गारगोटी रस्त्याने आपण मुदाळतिट्टा या ठिकाणी उत थांबतो आणि तिथून आपल्याला डावीकडे जो रस्ता निपाणीला जातो त्या रस्त्यावर साधारण अर्ध्या किलोमीटरवर बाळूमामांचे मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये खूप भक्त दर्शनाला येत असतात आणि अलीकडे या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला असून अतिशय सुसज्ज आणि सगळ्यांना सोयीची अशी येथे दर्शनाची व्यवस्था आहे. दर्शनाची रांग देखील देखील अतिशय व्यवस्थित असते. इथे रोज महाप्रसाद असतो आणि बाळूमामांची मेंढरं ही प्रसिद्ध आहेत. या भागामध्ये बाळूमामांचं कार्य फार प्रसिद्ध आहे. इथे सगळ्यांना भक्तांना भंडारा लावला जातो आणि इथे एक पार आहे, त्याला सगळेजण प्रदक्षिणा घालतात. अतिशय उत्कृष्ट असं हे मंदिर असून आता या इथे दर्शनाची सोय उत्तम केल्यामुळे कोणालाही मुखदर्शन अगदी व्यवस्थित मिळू शकतं. त्यामुळे या भागामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील या आदमापूर येथील हे मंदिर खूपच प्रसिद्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून इथे लोक दर्शनासाठी येतात आणि आदमापूरचे बाळूमामा सर्वांना पावतात, सर्वांचं मनोरथ मनोरथ पूर्ण होतं. तर असं हे मंदिर आज आम्ही पाहिलं आणि नाताळ असल्यामुळे भरपूर गर्दी होती, त्यामुळे आम्हाला मुखदर्शन घ्यायची वेळ आली, पण आम्हाला खूप छान असं मुखदर्शन झालं. धन्यवाद.